संविधान जो है अंबेडकर ने नहीं बनाया, वो झूठा है। संविधान बनाया है स्वर्गीय श्री PN Rao साहब ने। और हर घर में 30 तारीख को उनकी पुण्यतिथि है, उन्हें श्रद्धांजलि अर्पित करें, खुशी खुशी उनकी तस्वीर घर में लगाएं। अंबेडकर का अस्तित्व खत्म कर दो, खत्म करो। जैसे ही अंबेडकर का अस्तित्व खत्म होगा, तुरंत ही नीले कबूतरों के पर पूरी तरह कट जाए।
जय भीम, नमो बुद्धाय. बघितला ना व्हिडिओ? नीले कबूतरों के पर कट जाएंगे, हा भडवा अनिल मिश्रा म्हणून राहिला. आणि अजून काय म्हटलं त्यानं? BN रावची पुण्यतिथी आहे, बाबासाहेब आंबेडकरनं संविधान लिहिलं नाही. हा भडव्याची चोच लय चचर चचर करून राहिली, याचं तुडवा लागन येले, आता येले तुडवा लागन. हा अनिल मिश्रा कुठं राहते? ग्वालियरमध्ये राहते ना? थांब, आंडुले पांडुले घेऊन तो राजनीती करून राहिला आणि बाबासाहेबाचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करून राहिला. बाबासाहेबाचं अस्तित्व मिटवलं तर म्हणे निळ्या कबुतराची काहीच राहणार नाही अवकात. अबे काय गांड्या, निळे कबूतर असते का रे? निळे परमेश्वर असतात, कबूतर नसतात. कारण श्रीरामाचा रंग निळा आहे, विष्णूचा रंग निळा आहे, भगवान शिवचा रंग निळा आहे. मग विचार कर. आणि तू कुत्र्या अनिल मिश्रा, 10 बापाचा नाही आहेस तू, 10 बापाचा नाही आहे, 10 मिश्रातून झालेला एक अनिल आहेस. कळलं काय? कुत्र्या गांडीच्या, तुले का वाटून राहिलं रे? आ बकलोल, तुझं तोंड ठेचा लागते आता, कारण तू जास्त बोलून राहिलास. तुले संविधानानं बोलायला शिकवलं आणि तू बापाचाच अपमान करून राहिला, जिजाचा अपमान करून राहिला. बाबासाहेब तुझ्या बाप होय आणि बापाची तू इज्जत नाही ठेवून राहिला. आ अनिल मिश्रा, गु खाल्ला काय त्या तोंडात? गु आहे का? का हागला तू? गु खाता का गोदरीतला? काय खाता तू? आ बाबासाहेब आंबेडकर हा माणूस, त्याच्या विचारावर, त्याच्या आचारावर, त्यांच्या चरित्रावर आणि संविधानावर तू काय करून राहिला? राजकारण करून राहिला. हा आपल्या समाजाचे टुनुक टुनुक 2-3% असता आहे बे तुम्ही. 3% आहे ना, त्याच्यात उतू उतू करून राहिले. आ बगलीत मावत ना तुम्ही आमच्या बगलीत, समजलं काय?
आणि तू हागून राहिला का पादून राहिला का तोंडात गु खाऊन राहिला, बोलता येऊन राहिला तुले? बाबासाहेबाचं नाव इज्जतीनं घेत जाय. तू म्हणून राहिला, अरे माय डोकं सनकलं राजा. हे पहिल्या बायल्या बरोबर माय डोकं सनकलं का हा कसा झाला असेल पैदा, हे मला याचा विचार पडून राहिला आता. हा अनिल मिश्रा पैदा झालाच कसा असेल, याचा बाप कोण आहे हे मला माहित नाही. हा तर एका बापाचा नाही आहे. कोणी मला कोणाला वाटत असेल ना अनिल मिश्राचा बाप कोण आहे सक्का, तर मला कमेंट करून सांगा. हा तर मला खऱ्या बापाचा नाही दिसून राहिला. हा खऱ्या बापाचा नाही आहे. हा खऱ्या बापाचा रक्त राहिलं असतं, खऱ्या बापाचा राहिला असता तर हा असा वागला नसता कुत्र्या. कारण याच्या मनात एकच आहे, जातीवाद, का बाबासाहेबाचं अस्तित्व मिटून टाका. बीएन राव, बीएन राव, बीएन राव, चहाच्या कॅन्टीनमध्ये चहाचं काम करणारा बीएन राव, बाबासाहेबाला काम चहा पाजणारा बीएन राव, बाबासाहेबाला पाणी पाजणारा बीएन राव, बाबासाहेबाचे हातपाय दाबणारा बीएन राव, हा संविधान निर्माता बनवला कोण? बाबासाहेबांना बनवला. समजलं काय? बाबासाहेबाच्या संविधानानं तू बोलून राहिला बीएन राव संविधान निर्माता आहे म्हणून. कारण बाबासाहेबाची एवढी औकात आहे आणि संविधानाची एवढी औकात आहे की चहाच्या कॅन्टीनवर काम करणारा मुख्यमंत्री बनू शकतो, तो चाय विकणारा प्रधानमंत्री बनला. तू विचार कर, तर बाबासाहेबाचा हातपाय दाबणारा तो बीएन राव, तो निर्माता बनवला तुम्ही. समजलं काय? बाबासाहेबाच्या संविधानाची औकात आहे हे. आणि कुत्र्या गांडीच्या, तू संविधान म्हणतं, त्यानं लिहिलं. हेल्पर कधी संविधान लिहिलं होते रे हेल्परजी कोण? कुत्र्या गु खाया, आय घाल ना तू तिकडे जाऊन. निले कबूतर, म्हणजे तू बाबासाहेबाचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करून राहिला. एले मी सांगतो तुम्हाला, हे राजकारण आहे, दुसरं काहीच नाही. बाबासाहेबांवर हा टिप्पणी करून राहिला, बाबासाहेबांच्या आचारावर विचार करून राहिला, तर माझ्या जय भीमवाल्यांनो, माझ्या जय भीमवाल्यांनो एक या, कारण कोणीच बोलणार नाही. ह्या तो ग्वालियरमध्ये आहे ना अनिल मिश्रा, याला कोणीच बोलणार नाही. संविधानाला काही बरं वाईट झालं ना, धर्म कोणची जात धावून येणार नाही, फक्त जय भीमवाले धावून येतात, बौद्ध धर्मातले लोक धावून येतात. हा? का बाबासाहेबांचं संविधान फक्त बौद्ध धर्मातल्या लोकांना भेटलं काय? अदर धर्मातल्या लोकांना नाही भेटलं? माझं हे म्हणणं आहे. हा ग्वालियरमध्ये हा कुत्र्या गांडीचा गु खाऊन वकूक करून राहिला, संविधानावर असा टिप्पणी करून राहिला, बाबासाहेबांवर टिप्पणी करून राहिला. का झवले आहे का या बाकीचे डोळे?
टिपती चुक. हा ग्वालियरमध्ये राहून अनिल मिश्रा बाबासाहेबांच्या विरोधात बोलून राहिला, संविधानाच्या विरोधात बोलून राहिला. फक्त आग कोणाच्या काळजात भडकली आहे? बौद्ध धर्मातल्या लोकांच्या, बौद्ध समाजाच्या लोकांच्या. बाकीच्या लोकांच्या आगात नाही भडकली दादा. कारण हे फक्त बाकीचे लोक आहे, फक्त बाबासाहेबाचं आरक्षण घ्यायला येतात, बाबासाहेबाचं झेंडे नावात घ्यायला येतात, बाबासाहेबांनी दिलेल्या ज्या गोष्टी आहेत, सुरक्षा म्हणा, आरक्षण म्हणा, ह्या घ्यायला येतात. पण त्याले बाबासाहेबाचं संविधान चालत नाही आणि बाबासाहेब लिहिणारा चालत नाही. एवढे लोक हरामी आहे. हा? अरे या ग्वालियरमध्ये फक्त हा भामटा तोंडाचा बोंबलून राहिला. किती दिवसापासून बोंबलून राहिला? कोणी आवाज केला काय? फक्त आवाज होता बौद्ध धर्मातील लोकांचा, बाकीच्या धर्मातल्या लोकांचा आवाज का नव्हता? माझं हे म्हणणं आहे, फक्त बाबासाहेब आंबेडकर जयभीमवाल्यांचेच ऐकाय, बौद्ध धर्मातील लोकांचेच ऐकाय का? बौद्ध धर्म तर रस्त्यावर निघतो, संविधानाला काही विटंबना झाली बौद्ध धर्मातले लोक निघतात. बाबासाहेबाला कोणी टिप्पणी केली तर बौद्ध धर्मातले लोक निघतात. बाकीचे लोक का निघत नाही? फक्त बाबासाहेबाचं संविधान आणि बाबासाहेबाचं आरक्षण घ्यायला येतात. समजते तुम्हाला? फक्त बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानातलं आरक्षण पाहिजे तुम्हाला, योजना पाहिजे तुम्हाला, ह्या गोष्टी पाहिजे. मग तुम्हाला योजना पाहिजे, आरक्षण पाहिजे. मग बाबासाहेबांच्या संविधानावर कोणी टिप्पणी करू राहिला, बाबासाहेबावर टिप्पणी करू राहिला, तुम्ही धावून काय येत नाही बे? काय येत नाही? तुमच्या मोर्चाच्या आरक्षणामध्ये बाबासाहेबांचे झेंडे लावता, बाबासाहेबांचा उदय उदय करता. मग बाबासाहेबाला एक अडाणचोट, एक भिकारचोट, एक मनुवादी, एक आतंकवादी बाबासाहेबाला बोलून राहिला, तर तुम्ही धावून येऊन नाही राहिले. फक्त बौद्ध धर्मातील लोक धावून येतात का? का असं करता तुम्ही? हा, फक्त तुम्हाला आरक्षणाच्या वेळेस बाबासाहेबाचा झेंडे दिसतात, निळे झेंडे दिसतात, बाबासाहेबाचा फोटो दिसतो. आ तेव्हा कुठं जाते रे? बाबासाहेबावर कोणी इवळा उचलतो, कोणी त्याच्या चरित्रावर बोलतो, कोणी त्याच्या संविधानावर बोलतो, तेव्हा कुठं जाता तुम्ही? फक्त बौद्ध धर्मातल्याच लोकांना जाग येते काय? हा अनिल शर्मा फडफडून राहिला, हा अनिल शर्मा मुतून राहिला, तोंडात हागून राहिला. हे कोणाला दिसून राहिलं? फक्त बौद्ध धर्मातील लोकांना दिसून राहिलं. कारण मी बौद्ध आहे, मला दिसणार, माझं दुखणार. कारण मला समजला बाबासाहेब, तुम्हाला समजला नाही. तुम्हाला फक्त आरक्षण समजलं, बाबासाहेबाचं दिलेल्या योजना समजल्या. मूर्खांनो, कशाला घेता आरक्षण? बंद करून टाका. बाबासाहेब चालत नसेल बंद करून टाका. अरे तुमच्या रक्तात काय आहे मला काही मालूम नाही, पण तुमच्या रक्तात फक्त आरक्षण आहे, दुसरं काहीच नाही. बाबासाहेब जन्माला आलाच नाही तुमच्या रक्तात.
अरे कसे रे तुम्ही? हा कसे? हा ग्वालियरमध्ये नंगा करून राहिला बाबासाहेबांना, एवढा बोलून राहिला, एवढा करून राहिला, फक्त बौद्ध धर्मातील लोक समोर येऊन राहिले, बाकीचे काय येऊन नाही राहिले. माझं हे म्हणणं आहे. अरे या अस्तित्व निर्माण करणारा बाबासाहेब आंबेडकर आहे, तुम्हाला माणसामध्ये आणणारा बाबासाहेब आंबेडकर आहे. नाही तर गांडीले फळान गळ्यात मडकं होतं ना, तेच शोभलं होतं तुम्हाला, तेच चांगलं दिसत होतं. फालतू त्या महामानवानं गळ्यातलं मडकं गांडीचा फळा काढला तुमचा. समजलं काय तुम्हाला? फक्त बाबासाहेबांच्या योजना चालतात, आरक्षण चालतात, त्यांनी दिलेल्या गोष्टी चालतात. आणि बाबासाहेबांच्या संविधानाला काही झालं की बाबासाहेबाला कोणी टिप्पणी करून राहिला, हा मनुवादी हागोळ गाड्या एवढा बोलून राहिला, सोशल मीडिया एवढा व्हायरल आहे. हा अनिल शर्मा मिश्रा, अनिल मिश्रा 10 बापाचा लेकरू झालेला मिश्रणातून. तुम्ही लोक त्याला बोलून नाही राहिले, त्याला काही नाही करून राहिले, फक्त बौद्ध धर्मातील लोक बोलून राहिले. का बरं तुमच्या अंगाला इजा नाही होत का रे? हा माणसानं जीवाचं रान करून 341 कलम ओबीसीसाठी आणलं, 342 आदिवासींसाठी आणलं, 343 SC साठी आणलं. हा? म्हणजे ज्या जाती जन्माला याच्या अगोदर अगोदर आला असन, पण अगोदर दुसऱ्या जातीचा विचार मग आपला. अरे त्या माणसानं एवढं दुसऱ्याच्या जातीसाठी केलं, एवढं स्वतःसाठी नाही केलं, तरी हे दुसऱ्या जातीतील लोक बाबासाहेबाला विसरून राहिले. हा? संविधानाला एवढी टिप्पणी करून राहिला अनिल मिश्रा, तो कुणी बोलून नाही राहिला आता जातीतील धर्मातील, फक्त बौद्ध धर्मातल्या जातीतल्या लोकांना विजा होऊन राहिल्या. अरे शर्मा वाटायला पाहिजे रे दादा, शर्मा वाटायला पाहिजे, शर्मा वाटायला पाहिजे. कशाला आरक्षण घेता? राहू दे ना, बाबासाहेबांनी दिलेल्या सुविधा कशाला घेता? घेऊ नका तुम्ही, तुमची औकात नाही आहे, तुमची औकात नाही आहे. तुम्ही संविधान वाचू शकत नाही, बाबासाहेबांचे चरित्र विजा करू शकते, लांछन लावू शकते. ह्या हरामखोर आलेला अनिल मिश्रा, हा तो बोलून राहिला तरी तुम्ही विळा उचलून नाही राहिले, कोणी येऊन राहिले, हलाबल करून नाही राहिले त्याच्यावर, फक्त जयभीमवालेच बोलून राहिले. हा कसे रे तुम्ही, कसे? शर्मा वाटायला पाहिजे, लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. तुमच्या काय बोलू मी तुम्हाला, काय बोलू? फक्त बाबासाहेबांचे तुम्हाला कार्य चालते, बाबासाहेबांचे अंमलबजावणीचे गोष्टी चालतात, बाबासाहेबांनी दिलेल्या सगळ्या योजना चालतात, पण बाबासाहेब चालत नाही. असंच बोल ना, बाबासाहेब चालत नाही म्हणून असं बोला, डायरेक्ट बोल ना, घाबरता कशाला? डायरेक्ट बोला बाबासाहेब चालत नाही म्हणून. मग एक काम करा, बाबासाहेब चालत नाही तर बाबासाहेबांना दिलेले ज्या आरक्षण आहे, योजना सगळं त्याच्यातून निघून चालले जा, चला मोकळे व्हा. बाबासाहेब चालत नाही तुम्हाला, सगळे मोकळे व्हा बिंदास. कारण त्या बाबासाहेबावर लांछन लावून राहिला तो माणूस. तुमच्या आग नाही होऊन राहिली, तुमच्या ढुंगणाले आग नाही होऊन राहिली काय? अरे मा गांडीले आग होऊन राहिली, मा काळजाले आग होऊन राहिली, मा अंगाले आग होऊन राहिली. थोडा नंगा आहे बरं मी, कारण ह्या माणसाला ठोकल्याशिवाय राहणार नाही, ह्या माणसाला ठोकल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या माणसानं माझं डोकं खराब करून टाकलं.
ह्या माणसानं, कारण हा टुन्नुक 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 करून राहिला. खरं असेल तर कमेंट कर दादा, कमेंट करून सांग मले, मी वाईट बोलतो का खरं बोललो का? बौद्ध धर्मातीच लोक धावून येतात, बाकीचे लोक का धावून येत नाही संविधान वाचवण्यासाठी? बाबासाहेबाला कोणी नी ठेस पोहोचत असाल, कमेंट करत असाल तर बौद्ध धर्मातले लोक धावत काय येते, बाकीचे का नाही? नक्की कमेंट करून सांग. जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान, जय किसान. आणि काही चुकीचं बोललं असेल तर क्षमा कर.